नगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथं जिथं आहे तिथं थांबा. ते 2-3 दिवसांना तब्येत बरी झाली ते भेटतील. इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरला त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे Manoj Jarange पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपलं जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा. आणि मी सांगतो, हा शब्द आहे माझा, सूचना दिलेली आहे, ताकीद केली त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही, जो पण पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही, मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले आहे, म्हणजे पूर्वीपासून 8-10 वर्षापासून. आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो.
काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा, तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
वरचीवर तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केलेले, काय अवस्था जातं माणूस आजोबा?
मी एकच डाव 11 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं नाही, दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो.
वाढणं, फॉस्फरस कमी असणं, युरिनला UTI infection होणं, युरिन इन्फेक्शन, सिस्टायटिस होणं, हे सगळ्या गोष्टी. त्यानंतर जेव्हा आपण रिफिडिंग सुरू करतो, म्हणजे 9 दिवस कम्प्लीट NBM, त्यानंतर पाणी किंवा खाणं थोडंसं. काल आपण वॉटर फक्त सुरू केलं होतं आणि आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन, नोशा, गिडीनेस, हे सगळं रिफिडिंग सिंड्रोमचे जे सिम्पटम्स असतात हे सुरू झालं. त्यामुळे मग खाली नेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे येतात, CT scan, USG, ते परत एकदा रिपीट करून घेतले, कारण की रिफिडिंगमध्ये मग ते जमत नाही. आणखीन आता परत थोडंसं वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस, पुढचे 24 घंटे ते वॉटर इनटेक थोडंसं चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू करावं लागेल. नाहीतर मग ते व्होमिटिंग होणं, पोट दुखणं, पोटाला पिळा पडणं, आतड्यांना, डोकं दुखणं, चक्कर येणं, हे सगळे सिम्पटम सुरू होतात. ते तसं सुरू झालं होतं.
काय त्याचा स्वभाव नाही तसं नाही, की तुम्ही स्ट्रिक्ट राहणं फार.
नाही ना, नाही, ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो, पण ह्यावेळेस काय NBM खूप जास्त राहिलेले आहे आणि परत हे पहिलं नाही, ऑलमोस्ट 6वं उपोषण आहे ह्या एक 12-13 महिन्यातलं. त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर थोडे जास्तीचे सिम्पटम्स आहेत. तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून, असं काहीच गडबड नाही. फक्त वॉटर सुरू केलं होतं, आज ज्यूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास झाला.
तो आणि त्रास यावेळेस पहिल्या 5 उपोषणापेक्षा ह्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास आहे त्यांना, म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण व्हिजिट कम्प्लिटली बंद आहे, बाकी सगळ्या गोष्टी बंद आहे त्यांच्या त्या तब्येतीमुळेच.
नको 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 नाही नाही नको नाही नाही नाही, त्यांना रिलॅक्स होते.
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, थोडंसं तुम्ही आले सगळे.
कारण मगाशीच मला जो रिपोर्ट आलाय आणि आता मी इथं होतो, येणारच होतो मी, पण त्यावेळी मला आप्पासाहेबांच्याकडनं, दादासाहेबांकडनं, श्रीरामकडनं ते
हो, नाही आत्ता जस्ट ह्या 1-1.5 तासातच. हा हा सकाळीच थोडंसं नव्हतं म्हणून आपण दिलं नव्हतं, पण थोडं 12-12:30 दिलं आपण थोडं ज्यूस, तर मग ते 1च्या नंतर सिमटम सुरू झाले. ते होल्ड करून तरी थोडंसं एकदा इन्व्हेस्टिगेट करणं
भेटीगाठी थांबूच नाही.
एकदम. हा नाही, कम्प्लीट बंद आहे. ठीक आहे, पूर्ण स्किन वगैरे पूर्ण अशा ड्राय झाले, पूर्ण हे असं हेच नाही.
स्किनला ड्राय झाली बरोबर एकदम, म्हणजे
हे सगळं जेवढे मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, सगळे इलेक्ट्रोलाइट्स म्हणा, हे सगळेच एकदम कमी असले कारण डिहायड्रेशन तेवढं सिव्हिअर, त्यामुळे हे सगळे मग सिमटम्स ह्यावेळेसचे थोडेसे जास्त आहेत.
क्रॅम्प्स पण येतात.
हो, क्रॅम्प्स कंटिन्यू लेगला, बॅकला कंटिन्युअस, युरिक ऍसिड वाढलेलं आहे, त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारणाने
क्रिएटिन
आता आम्ही सुद्धा आता इथनं लवकर जातोय, तुम्ही डॉक्टर स्ट्रिक्ट राहा, कोणाला येऊन देऊ नका.
क्रिएटिनिन वाढलेलं आहे. नाही स्ट्रिक्टली नाही नाही नाही, यावेळेस कालपासूनच स्ट्रिक्टलीच केलंय सगळ्यांना, बिलकुलच कोणीच नाही.
ते आंदोलनाच्या वेळेस सुद्धा बाकी मी काही बोललो नाही, आता बोलायला काही हरकत नाही.
हो
काय?
त्यांच्यावर मी शब्द घेतला होता दादासाहेब श्रीराम होते की
हा
आणि जास्त लोकांना इन्फेक्शनचा पण
हो हो,
मी त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काय व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची आणि
महत्वाचं
तो बिग भाई
कॉल घ्यायला पाहिजे पाहिजे.
कॉल नाही नाही, तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः, म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात.
फ्रेम क्लिअर क्लिअर आहे ना? कट झाली, डोकं कट होत.
त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आयव्ही लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी 3 दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, म्हणजे single ketone is not good, तर ते 4+ किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ऍसिड तयार होणं, मग ऍसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीराला ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. हे टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं ते सगळे सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांनाच दम द्या थोडा.
नाही मी नाही नाही मी तर ताकीद आज नाही अनेकदा दिली आहे.
तर ते लोक आले की ऐकत नाहीत ते.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी, आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते येताना, आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की वेळ यांनी शब्द मी काय घेतला, जर परिस्थिती तुमच्या मागण्या मान्य होत नसतील पण तब्येत एकदमच खालवली तर त्यानंतर काय ऐकायचं नाही. स्वतःच्या तब्येतीसाठी बाहेर आंदोलन थांबवायचं आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात बोलून दाखवलो, हा शब्द दिला, हा हाताला त्यावेळी तो शब्द दिला होता.
हातावर हात घेतला होता तुम्ही, ते पण
तुम्हीच बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाही, डॉक्टरांना पण ऐकत नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि आम्हाला शब्द द्यायचा तुम्हाला अजिबात आता कुठं एंटरटेन करायचं नाही कोणाला. तुम्ही स्वतःहून एंटरटेन म्हणजे लोकांना भेटणे, पहिलं तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं सगळं.
त्यावेळेस आम्हीच जास्त स्ट्रिक्ट केलंय.
म्हणजे मग तुम्ही सांगा, लोक ऐकतात.
हा.
नाही, डॉक्टर तुम्हीच काळजी घ्या. तुम्हीच तिथं म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं
बॅरिकेटिंग
अहो, तुमचं ते जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगायला
तुम्ही एक
हा.
पाहिजे. बच्चू भाऊ, तुम्ही जावा, तुम्ही त्यांना सांगा.
ते समजदार आहे.
नाही तरी सांग.
जाऊ दे, हो दे.
मनोजराव, काळजी घ्या. सध्या नाही भेटलं तरी चालतंय. तुम्ही एकदा भेटी जोगती झाली का मग सगळीच्या भेटी घेतली नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय म्हणून तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटायचं नाही. दादासाहेब तुम्ही एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना हिशोब, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा, पण आता एक जो पूर्ण रिपोर्ट नॉर्मल येत नाही तोपर्यंत अजिबात इथनं हलायचं नाही.
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही.
तुम्ही थोडं काळजी घ्या.
ते अजिबात हलायचं नाही, लोकांना भेटायचं नाही.
नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं. हो ना, नाही, स्ट्रिक्टलीच केले. आता 4-5 जेवढे मोजकेच लोक आहेत घरचे.
आणि डॉक्टर तुम्ही जो मला शब्द तुम्ही त्यांचं ऐकायचं नाही.
नाही, मी पण नाही, मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही. तुम्ही म्हटले विषय
एवढं डाऊन मी आज पण बघितलं.
नाही, यावेळेस आम्हीच म्हणजे थोडस केअरफुली आहे.
हो.
यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेसपेक्षा यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन आहे कंडिशन.
मोबाईल तिथं आहे ना, तिथं लावेल, लाईव्हला लाईव्हला आहे.
त्यावेळेस आम्ही ज्यूस सुरू करतो तर इझिली त्यांना हे पण होतं, पण ह्यावेळेस नाही, यावेळेस थोडस.
हा, मोशी सर, मोशी सर कडून घे ना.
मला वाटते की मीडिया सुद्धा आपण सगळे
हा. आणि आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं बोलणं गेलं, प्रेस कॅन्सल
सकाळी प्रेस कॅन्सल केली आम्ही, आमच्या बोलता येत नाही तर आम्ही.
तुम्ही सुद्धा एक दोन दिवस त्यांना हे नाही.
हा, नाही तर नेहमी होतं, पण यावेळेस सगळंच, कारण ते नाहीच आहे, तेवढं बोलण्याच्या याच्यातच नाही.
बंदच करा तुम्ही.
सर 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 सर, इथंच बाईट.
राजू शेट्टी सर आले.
हा.